जबरदस्त असा बळो भेटला. बळोच म्हणतात ना याला,
Cause I don't give a fuck what you say.
चांगली साईज आहे. आरामाने हे
Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
अरे यार, कपडे खराब झाले की रे.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. See
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आपण आलोय मासे पकडण्यासाठी. एक म्हणजे आज म्हणजे आपण अशा प्रकारचे मासे पकडणार आहोत की डुबून मासे पकडणार आहोत आणि नदीचं पूर्णपणे पाणी कमी झालंय. तर मित्रांनो, रस्त्याने येताना येताना आपला जो टायर आहे तो पंक्चर झालेला आहे गाडीचा, बघू शकता. आणि आपल्याकडे स्टेपनीसुद्धा नाही. आणि आता आपण काहीतरी इंतजाम करणार आहे, बघूया स्टेपनी मिळाली तर.
मित्रांनो, फुटाणे खात बसला माटे आमचा
तोपर्यंत टाइमपास करतोय कुठं नाही काहून.
अरे कोण आहे ते विचारायला महेंद्र बाहुबली, जियो रे जियो.
नो, फायनली आपली जे स्टेपनी आहे ती आलेली आहे, बघू शकता. आणि आता आपण करणार फिट. फायनली मित्रांनो, आपली जे स्टेपनी आहे ती लावलेली आहे आणि आता निघणार आपण मासे पकडायला.
इकडे घरी नेणार आहे आम्ही.
फायनली मित्रांनो, आपल्या स्पॉटवर पोचलो आहे, पाहू शकता. आणि आपल्यासोबत आहे नानू आणि लक्षा आणि आपली पूर्ण जे गँग आहे ती अगोदरच गेली पाण्यामध्ये. म्हणजे पाणी खूप कमी झालं आणि मासे पकडण्यासाठी त्यांना उत्सुकता होती. तर आपले तिघंजण आहेत ते स्टेपनी बदलण्यासाठी गेले. आपला टायर अजून एकदा जर पुन्हा पंक्चर जर झाला तर आपल्याला पर्यायासाठी काहीच नाही, म्हणून ते टायरचं जे पंक्चर आहे ते काढून आणण्यासाठी गेले आहेत. तर चला मित्रांनो, पकडूया मासे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया नदीत. गावात भरपूर जण आहेत, तिकडे वेगळेच आहेत. हायता का लक्ष खट्ट्या मासा इकडे इकडे मोठ्या लागा ना का रे हाताला. चल रे, वरीच वरीच सापडली घे.
ठीक आहे.
खतरनाक सांडगोळ भेटली. हे घे रे, हे हे घे, चांगल्या साईजची भेटली ना. अबे गेली केवढी आहे? अरे वा, कत्तल आहे का रे?
हे इकडे बाळा इकडे, मस्त भेटली पाय, खाली पडली. हे घे कटार ना,
हा माय
ते बघ फेक, ते तिकडे मासे फेकायला दे.
मायला
त्याला घ्यायचं सुधारणा गेलं नाही रे. हाट तिच्या बे. ठीक आहे.
अबे इथल्या उचलू दे मायला.
अरे यार कपडे खराब झाले की रे. सांडकुळी खूप सापडायला याच्यातनी, भरपूर मासे मिळत आहेत. हे घे,
मायला उचलायचं का
आवर नाही गेलं नाही.
बाहेर या माय.
हे घे, त्याला मा फेकून मारायला का रे त्याला? आरामान फेक. हे हे घे रे बाळा, हे तर मिशी आहे. तर मित्रांनो मी तर उतरलोही नाही आणि आपण पंधरा ते वीस मिनिटातच आपण भरपूर मासे पकडले.
घ्या खूप ले बघली हाय गाई पडशील
पडशील खट्ट्या रे ते, खट्ट्या हे हे घे, खट्ट्या आहे ते मासा आपल्या या डोळ्यातल्या मोठी पासी.
लय
आ अरे बाप, कुठं फेकली बे? फेक जास्त जरा लांब फेकू नको. राईट, ही पण सांडकुळच आहे, भरपूर भेटत आहे. हे घे रे, हे घे मला दोन आहेत, देऊ का?
लय दूर फेकतो तू रे, हळू फेक जरा.
बाहेर फेकलेला.
त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे. ए मासोळी घेते फेकायला. ते बघ त्याला कुठं पाठवलं. तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी. पाहू शकता एवढे मासे पकडले आपण, जवळपास पंधरा ते वीस मिनिटातच पकडले.
खेकडा पकडला ना
इकडं पण आहेत आणि तिकडं पण आहे.
खेकडा, एक खेकडा.
खेकडा कोण पकडला?
या या ना.
खेकडा घरी नाही जायते. अजून एक दोन खेकडे पकडले ना घरी घेऊन जाऊया.
आपण आणले ना गजाळी.
हो, जबरदस्त असा बळो भेटला. बळोच म्हणतात ना याला, चांगली साईज आहे. मित्रांनो आता करणार आपण रेसिपी बेस्टपैकी साफ करून.
आम्ही एवढ्या पकडलेल्या आता.
हां,
आता उगाच व्हिडिओ घ्यायला ती
तर मित्रांनो आपण दोन ते तीन वेळेस पूर्णपणे मासे क्लीन केले, बघू शकता. आणि यामधले आहेत थोडेफार, ते कोणतरी घेऊन जाईल. आणि इकडे सुद्धा आपण क्लीन केलेले आहेत, म्हणजे जे कटारणे मासे आहेत ते पण आपण रेसिपीमध्ये टाकायचे का रे सुनील?
कटारा नसेल.
हां, तर भरपूर होतील आपल्याला, कारण बाकीचे आपले अजून तिकडे मासे खूप पकडत आहेत. म्हणजे काय घरी घेऊन जातील काय माहिती नाही, कारण आपण जेवढी रेसिपी लागते तेवढेच मासे घेतलेत आपण. तर मित्रांनो आपला प्लॅन लय मोठा फिसकला आहे, म्हणजे आपण रेसिपीसाठी घरून तेलच नाही आणलं आहे. तर आत्ता इथून एक छोटंसं गाव आहे इकडे, कारण आपण जंगलात आहोत. आपल्या गावाला जायचं म्हणजे भरपूर लांब आहे, जवळपास अर्धा तास लागतो. आणि इकडे जर म्हटल्यावर पंधरा मिनिटामध्ये छोटंसं गाव आहे कोठारी. त्यांना त्यांना जो आपली मोटरसायकल आहे ती या नदीमधून इकडून रस्ता दिसतोय तिकडे पाठवून देणार. तोपर्यंत आपण खेकडे पकडूया, बघूया, कारण बरेच दिवस झाले खेकडे पण आपण खाली नाही आणि आपलं तेलसुद्धा विसरून राहिलं, त्यामुळे प्लॅन <laughs> कॅन्सल होऊ शकते काय माहिती नाही. गाडी जर गेली तर ठीक आहे या नदीच्या पलीकडून, कारण गाडी या साईडला आहे आणि आपल्याला या साईडला जायचं आहे. काय झालं?
गाडी जाते का म्हणते?
गाडी काय होती की आता बघूत ना, त्याला टाका मग. सेंटरमधून उतरो, गाडी सरळ उतरो. यामध्ये एक खेकडा भेटला, मस्त साईजचा आहे, बरं आहे. सध्या आपल्याला तीन चार खेकड्याची गरज आहे. बघू शकता चांगल्या साईजचा भेटला. याची एक लांगी छोटी आहे आणि एक मोठी आहे.
काळा आहे. कशात ठेवला सुनील? जशीच भांडण.
मित्रांनो, अजून एक खेकडा आहे, सुनील काढत आहे भोकडातून.
बोकड खूप खोल आहे.
खूप खोल आहे का?
तर मित्रांनो, आत्ता आपल्याला तेलाचं पाकिट आणलं आहे, कारण बरेच वेळ झालं आहे आपण तेलाच्या म्हणजे जे आपलं तेलाच्या पुड्याची वाट पाहत होतो आणि शेवटी आपल्याला भेटलं आहे. करणार आपण रेसिपी म्हणजे काही जण आपले जे खेकडे पकडत आहेत तिकडे आणि आपलं ऑइल आल्यामुळं मी इकडे रेसिपी करण्यासाठी आलो माशाची स्पेशली, आणि खेकडे आपण घरी घेऊन जाऊया. तर आता करणार रेसिपी. तर जाळ वगैरे झाला आहे.
हा
तर मित्रांनो, एवढे माशाची रेसिपी करणार, जे दोन प्लेटमधले आहेत आणि बाकीचे जे पकडलेले आहेत ते घरी घेऊन जाणार आहेत आपली मुलं.
कटपला बाब
फक्त अर्धा ऑइल टाक, आपल्याला तिकडे खुल्लं ऑइल भेटलं नाही, त्यामुळे आपल्याला अर्ध्या के जीचं पाकिट घेऊन आलं आहे.
मायला पळी
तू मित्रांनो, हे आपलं ऑइल अर्धं टाक, जास्त नको टाकू, नाही तेल होऊन जाईल. बस होईल, बस
मजा नाही.
बघ तुझ्या विचारानं. अर्ध झालं का?
हा हो.
घे मग थोडं, मासे दिसायला भरपूर. बस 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 जास्त नाही.
अरे तेल होय का? अरे पेस्ट पुढे दिलं नाही
तर बाळा फोडून ठेवतोय सर्व मसाले एकाच वेळेस. टाकून दे ना ते.
का? प्रिय टाका का आता?
हां, दिल्यात आपण सर्व दोन्ही टाकून दिल्या गिरव्या पिऱ्या ते टाकले का?
हम्म.
तिन्ही टाकल्या. आता काय राहिलेत बाकीचे? हे मसाले राहिलेत अजून छोटे छोटे, सुहाना वगैरे सर्व फोडून ठेवले बाळा. तर मित्रांनो, आपण कांदा टाकला, आपल्याकडे लसण नव्हता, पेस्ट होती. मित्रांनो, आपल्याकडे पळी नाही, त्यामुळे आपण देसी आपण देसी पळी वापरत आहे आपली नेहमीची. बुडी लागलं का ते?
हम्म. सगळ्या पुढे टाकले का?
घे मसाले घे. तर मित्रांनो, हे राहिलेले पाच सहा मसाले आहेत ते घेऊन टाकून टाकून दे एकाच वेळेस.
डाळ आणलं होतं ना.
ए डाळ कुठं ठेवलं बाळा? खोबरं आहे आपल्याकडे, ऑइल जास्त झालं वाटतंय यावेळेस. आपलं डाळवं कुठं आहे?
उतरू का?
झालं असेल ना लक्ष?
नाही. मसाला टाक.
मासे टाक.
कटरान
तर मित्रांनो, हे आहे कटारे मासे. आपण एकातच करणार तसे, म्हणजे हे वेगळे धुतले होते. बराच वेळ झाला साफ करून धुवून. खाली माती आहे का बघा, ती पाणी आहे त्याच्यामध्ये.
पाणी आहे वरून एक एक सोड.
हां, थांबा बाळा, टाकू थांब. हो, यावेळेस आपल्याला म्हणजे भरपूर उशीर झाला होता, जवळपास एक दीड वाजत होते आणि घरून निघायला. आपण मासे पंधरा ते वीस मिनिटातच भरपूर मासे पकडले, पण आपले काही सामान विसरून राहिलं, गडबडीमध्ये आलो होतो. जवळपास आपली पाच मिनिटात रेसिपी होऊन जाईल उकळी आल्यानंतर.
Feet deep under, but my body won't decay, cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty, I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously.
चड्डीत घेशील.
And I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks if you think you're fucking better, see I will outwork you, turn you to an enemy, hurt you so bad that you're gonna need some therapy.
घरचा मसाला म्हणजे याला आपलं डाळ म्हणजे अजून घट होईल भाजी.
मस्त टाकणार आपण.
I got the motherfucking recipe, I've been cooking up hits, I'ma leave a legacy.
तर मित्रांनो, आजची रेसिपी कशी झाली?
मस्त.
नंबर एक.
खाली अजून
तर मित्रांनो, आता करूया आपण जेवण. मासे या ना याच्यातले.
अबे त्याला लाकडां
तर मित्रांनो, ही आहे आजची रेसिपी आणि आता करत आहे आपण जेवण. तर पळी न आणण्याचं कारण आहे, कारण आपण पळी घेऊन नाही आलो, त्यासाठी आपल्याला थोडी अडचण होत आहे.
धर धर बे. हाय गाईस, हाय मायचा फोदा करा काढ.
हा नानू आहे, पहिल्यांदाच आला आपल्यासोबत नानू, तिकडे वेगळाच बसलाय.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे फर्स्ट क्लास झालंय आणि आंघोळी वगैरे झाल्या. काही जण आहेत जेवण करत आहेत आणि आपलं तिकडे विरा केला पाण्यासाठी स्पेशली.
तर मित्रांनो, मग जेवण झाले, आता चाललो मी घरी आकडा.